850 रुपये. त्याच्यामधली ही छोटी साईज.
बनवलात भाऊ?
वाव, खूपच छान. हे कपड्याचे आहेत ना?
कपडे.
नमस्कार. बघा, मी आत्ता आलेली आहे कळव्यातील खारेगाव पाखाडी येथे. आणि आता जसं गणपती उत्सव येतच आहे आणि त्यानिमित्त मी मार्केटमध्ये म्हणजे आमच्या आमच्या खारेगावामध्ये अशी फिरत होते, तेव्हा मला हे शॉप दिसलं जे खारेगावातलं पाखाडी येथे आहे. आणि इतके छान छान असे तुम्हाला इथे हार बघायला भेटतील आर्टिफिशियल, जे कपड्यापासून बनवलेले गेलेले आहेत आणि इतके सुंदर आहेत बघा, वॉशेबल. भाऊंचं बघा हे समोर हे भाऊ आहेत, त्यांचं हे शॉप आहे. आणि मी इथून जात होते, समोर बघा आगरी कट्टा आणि त्याच्या समोरच हे शॉप आहे. तर आपण बघूया सुंदर सुंदर. आता जस्ट मी ह्याची एक प्राईस विचारली. मोगऱ्याचं वेल दाखवलेला आहे. हा पूर्ण जो सेट आहे ना तो तुम्हाला 2800 रुपयाला भेटणार आहे. आणि अगदी छोट्यातले छोटे हार तिथपासून ते अगदी मोठे हार तुम्हाला ऑर्डरप्रमाणे भेटून जाते. वाव, खूपच छान. हे कपड्याचे आहेत ना?
कपडे, पूर्ण कपडे, कॉटन कॉटन.
कपड्यांपासून बनवलेले आहेत बघा, काय प्लॅस्टिक नाही आहे. आणि असे छान छान व्हाईट गजरे, ह्यांची रेंज काय असणार आहे किंमत?
50-60 रुपयाच्या दरम्यान.
50-60 रुपयाला एक, हा ना? आपण यांना धुवू पण शकतो.
हो, वॉश करू शकता. कायमस्वरूपी तुम्ही हे करू शकता.
कायमस्वरूपी होऊन जातं बघा. गजरे किती छान आहेत.
हे असे फांदे आहेत, स्टिक आहे.
हा, डेकोरेशनसाठी ही एक फांदी कशी आहे?
एक फांदी 180 रुपये.
180 रुपयाला. आणि असे छोटे छोटे फ्लॉवर पॉट पण आहेत, हे असे छोटे हार सुद्धा आहेत.
तुम्ही बघू शकता या. हां,
ह्यांची काय किंमत असणार आहे?
ते साधारण हे 170 रुपये आहेत, 150 रुपये आहेत तुम्ही. हां, 150 रुपये तुम्ही घ्याल तसे.
170 रुपये. हां, आणि जर आपल्याला मोठा हार बनवून घ्यायचा असेल, हां, अरे बापरे, जर थोडंसं जरा पाठीमागे जा म्हणजे मला दिसेल.
असे मोठा असा.
हे बघा, हा किती इंच आहे?
हा आहे 4 फूट.
4 फूट. 4 फूट, 4 फुटाचा बघा, एवढा असा लॉंगमध्ये तुम्हाला हा हार भेटून जाईल.
हा 1850 1850,
कितीला?
बनवलात?
1850.
1850. ओके, बघू.
तर ह्यातले हे कळ्या तेवढ्या प्लॅस्टिकच्या आहेत हा ना, बाकी सगळं कापड यूज केलेलं आहे.
हां, बाकी सगळं हेच. हे धुवू शकता, वॉश करू शकता.
असे छोटे छोटे हार पण आपल्याला भेटून जातील इथे. हे बघा, तोरणं पण आहेत.
हे अशी तोरण आहे.
ज्यांची सुरुवात कुठपासून होते?
हे सगळं 350, 400, 500, 550.
350 पासून स्टार्टिंग होते.
हां, 500, 600पर्यंत.
हां, हे पण छान आहे, मस्त.
हे बघा,
ओके,
सिंगल सिंगल दाखवू.
नाही दिसतंय दिसतंय. ओके, म्हणजे हे कळ्यांसारखं दिसतंय ना.
कळ्या, नॅचरल कळ्यांसारख्या.
कळ्या कशाच्या पासून बनवल्या?
ह्या मोगऱ्याच्या कळ्या, ह्या पण कापडीच आहेत.
कापडी कळ्या आहेत.
हां,
ओके, मोगऱ्याच्या कळ्या. आणि ह्यातला सिंगल हार कसा आहे?
हा 600पर्यंत आहे. हा 575 आहे.
600 पर्यंत.
हा पण हा छोटा आहे, हा पण 450 रुपये.
450, 600, 500च्या रेंजमध्ये तुम्हाला हे भेटून जाईल प्रत्येकी.
हां,
आणि तो येल्लो, ती माळ फुलांची, ती पण बघू दे ना.
ही माळ ना, ही माळ पण
हां, ती अशी भिंतींना डेकोरेशन करण्यासाठी खूप छान पर्याय आहे बघा. हां, थोडंसं लांब, थोडंसं लांब. हां, तर हे मीटरवर आहे का
मीटरवर नाही, फुटावर आहे.
फुटावर?
70 रुपये फूट.
70 रुपये फूट. मग ह्याच्यामध्ये आपल्याला दुसरी फुलं पण भेटतील, असं काही नाही की येल्लोच आहे.
हो हो, येलो नाही.
तुम्हाला ह्याच्यात गुलाबाचं पण भेटेल, हा ना?
हो हो हो, गुलाब तर भरपूर भरपूर म्हणजे भरपूर डिझाईन्स आहेत गुलाब कलर.
हां, डिझाईन्स आहेत. ओके, ही बघा कापडी आहे.
पूर्ण कापडी आहे.
तुम्ही एका वर्षाला फक्त तुमची ही इन्व्हेस्ट असणार आहे.
हां, किंवा 4-5 काहीच होणार.
तुम्ही पुढचे 4-5 वर्ष आरामशीर ते धुवून ठेवून व्यवस्थित अगदी ते वापरू शकता. आणि ही वेल कशी आहे?
ही वेल आहे 300ला आहे.
300ला एक, हा ना? हां,
500पर्यंत आहे.
जोडी 500.
हां
जोडी 500 म्हणजे
हो, अशी.
ओके, अच्छा, अशा पद्धतीने. अशी एक वेल, ही एक वेल फुलांची मस्त असं डेकोरेशन तयार होऊन जाईल आपल्या गणपतीसाठी. हा हा हा, दरवाजाच्या साईडला. ओके, हां, जसा की आपण मखर जसं उभे करतो त्या मखरच्या दोन्ही साईडला असं आपण डेकोरेशनसाठी असं हे लावू शकतो.
हॉलमध्ये जाऊन दिसतं.
हे कसं आहे?
हे पण 900, 950.
एक जोडी, जोडी जोडी दिलेली आहे.
हां, जोडी. हो, जोडी 950, 1000 या दरम्यान.
हा, असं तुम्हाला बघा भरपूर ऑप्शन इथे तुम्हाला भेटून जाणार आहेत. आणि छोटी छोटी ती बघा, तसं ते येल्लो गुलाबाचं फूल आहे, तसंच तुम्हाला रेडमध्ये पण ऑर्डरप्रमाणे करून भेटेल. कुणाला बघा ही अशी नुसती फुलं हवी असतात, जे स्वतःहून असे मस्त छान असं डेकोरेशन करतात, तर अशी सिंगल सिंगल फुलं पण तुम्हाला भेटून जातील.
डेकोरेशन ते तुम्ही लावू शकता.
हे बघा, हे पण कापडीच आहे, पूर्ण कापडी आहे बघा.
कापडी, पूर्ण कापडी.
म्हणजे काही टेन्शनच नाही आहे की प्लॅस्टिकचं आहे जे पर्यावरणाला हानिकारक आहे, असं काही इश्यूच नाही आहे. अशी भरपूर फुलं तुम्हाला इथे भेटतील. आणि हे एक कसं आहे, प्रत्येकाची वेगळी आहे.
एक 10 रुपयाला एक आहे.
ह्याच्यातलं तुम्ही प्रत्येकी 10 रुपये, हे 8 रुपयाला आहे.
हे 10 रुपयेवालं आहे आणि हे 8 रुपयेवालं आहे. नग.
ओके. असं छान आहे.
हे तुम्ही बघितलं ना, हे दाखवलं ना कांडी,
बघू काय, हां, हे नाही पाहिलं मी.
हे पण आहे कांडी.
हे पण खूप छान आहे. ही कशी एक कांडी?
हे 180ला एक आहे.
180ला एक.
हे बंच आहे.
जसं इथे पण तयार करून ठेवलेलं आहे.
हां,
मग हा पुरा बंच कसा आहे?
180ला एक बंच.
ओके, हा पूर्ण तयारच आहे का?
हां, तयारच आहे, तयार आहे.
हां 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 हां, ठीक आहे ठीक आहे, कळलं. ही कुठली फुलं आहेत?
ती ग्लाडिओ तरी येतात, हे शोचीच फुलं आहेत.
हा, शोची फुलं आहेत, छान वाटत आहेत.
हां
350ला एक बंच.
हां, आणि अशा अशा सिंगल सिंगल काड्या पण मिळतात. हे साधारण 45ला एक काडी असते.
45 रुपीजला एक आहे. सिंगल पाहिजे असेल तर असं.
येस येस येस, हे असे
ही बघा, अशा सिंगल्स पण तुम्हाला भेटून जातील.
तुमच्याकडे असे फ्लॉवर बघा अवेलेबल आहे तुमच्याकडे हे असे
हां, हे बघा, असा फ्लॉवर पॉट घ्यायचा आणि छानपैकी त्याच्यामध्ये हे मोगरा आपला ठेवायचा, दिसायला पण छान.
लावू शकता.
वरून तुम्ही लाइटिंग केली तर अति सुंदर, म्हणतात दुधात साखरच.